कशाला नावाप्रमाणे फक्त नाव आवडतं आम्हाला. मला तुकोबारायांची प्रमाणे नीट ऐका थोडे. कुणाचाही नामोल्लेख नाही, पण तुकोबारायांनी त्यांना देवपदापर्यंत नेलं. आज छत्रपती शिवाजीराजांची जयंती एवढे उत्साहात साजरी होते की कुणीतरी साजरी करते म्हणून नाही होत महाराज. त्यांच्यामध्ये तो अधिकार आहे. काम क्रोधा नाही चाली. इतिहास सगळ्याला माहित आहे. सुभेदारानं त्यांच्यासाठी नजराना म्हणून आणलेली सौंदर्य संपन्न स्त्री, राजानं ती स्त्री पाहिल्यानंतर आसक्त झाले का आई म्हणून तिला उपमा दिली?
आई
कामाची चाल झाली नाही त्यांच्या. विद्वत्तेच्या बाबतीत जर विचार केला, थोडं माझं बोलणं योग्य का अयोग्य मला माहित नाही, पण विद्वत्तेच्या बाबतीत जर विचार केला तर विद्वत्तेच्या बाबतीत रावण मोठा होता का छत्रपती शिवाजीराजे? नाही. विद्वत्तेच्या बाबतीत रावण मोठा होता, पण एका सीतेच्या दृष्टीनं तो कामी बनला म्हणून तो अपूज्य झाला. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
कारण क्रियेतला परमार्थ वेगळा, क्रियेतला परमार्थ वेगळा आणि अनुभवानं वृत्तीपर्यंत गेलेला परमार्थ वेगळा. रावणाचं जर चरित्र आपण नीट पाहिला किंवा अभ्यास केला, इतका प्रकांड पंडित होता महाराज तो, इतका प्रकांड पंडित होता की सगळ्या शास्त्रातलं ज्ञान होतं त्याला. ब्रह्मदेवाला जर भविष्य त्यानं विचारलं तर ब्रह्मदेव चार वेळेला विचार करायचा की याला मी सांगल पण माझं जर चुकलं तर. तुमच्या पुढे जर विद्वान एखादा वक्ता बसलेला असेल तर आपण कीर्तन आहे तसंच करतो का थोडं घाबरतो? घाबरतो महाराज, कारण आपल्याला माहित असतं की आपल्यापेक्षा तो ज्ञात आहे, जाणत आहे त्याच्यातला. न जाणो सांगताना सर्वसामान्यांना सांगणं वेगळं, त्यांना त्याच्यातलं माहित नसतं. पण आपल्याकडून जर ते सांगितलं आणि ते चुकीचं असेल तर तो काय म्हणेल? ही रावणाची झरब होती. इतका रावण प्रकांड पंडित होता, पण त्याच्यावर काय होत होती? कामाची चाल होत होते महाराज. सहज काम त्याला काय करत होता? प्रभावित करत होता. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे. का म्हटलं महाराज?
रंभा नावाची अप्सरा शुकदेवाकडे पाठवते, पाठवल्या जाते. ती शुकदेवाला मोहित करण्याचा प्रयत्न करते. शुकाच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, अरे म्हणे तू कितीही सौंदर्याचं वर्णन माझ्या पुढं करत असेल पण हे सगळं हाडामासाच आहे म्हणे. हे बाहेरून चांगलं दिसतं का आतून चांगलं आहे?
बाहेर.
त्या रंभेनं हसून शुकदेवाला सांगितलं, तुम्हाला स्वर्गातल्या लोकांची शरीरच माहीत नाही. तिनं आपलं पोट फाडलं, मला त्याच्यात रक्त मांस वगैरे नाही निघालं, इतकं दिव्य आणि तेजस्वी होतं, त्यातून सुगंध यायला लागला. शुकदेवानं काय सांगितलं? शुकदेवानं सांगितलं, रंभे हे जर मला अगोदर माहीत असतं ना तर मी तुझ्याच पोटात जन्म घेतला असता. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
विठ्ठला विठ्ठला. हो, काम क्रोधा नाही आमच्यावर पटकन चाल होते महाराजाची.
नाही.
मला सांगा, नाथांच्या बाबतीमध्ये आपण उदाहरण ऐकलेलं आहे. नाथ.